मंडळी, शरिया कानून किंवा शरिया कायदा याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. इस्लाम धर्मामध्ये या कायद्याला सर्वोच्च कायदा मानलं जातं. ज्या देशांमध्ये हा कायदा लागू आहे तिथे एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला तर त्याला या शरिया कायद्याच्या कचाट्यातून जावंच लागतं आणि हा कायदा इतका कठोर आहे की नावच ऐकून अंगावर शहारे येतात. आता या शरिया कायद्यानुसार येमेनमध्ये भारतातील nimisha priya या तीस वर्षाच्या नर्सला शिक्षा दिली जाणार आहे. तिच्यावर येमेनमधील एका व्यक्तीची हत्या केल्याचा गुन्हा दाखल आहे. तिला या शिक्षेतून वाचवण्यासाठी भारत सरकारचे प्रयत्न चालू आहे, पण येमेनचं सरकार तिला शिक्षा देणारच असल्याचं सांगत आहे. तिला आधी सोळा जुलैला फाशी दिली जाणार होती, पण ती रद्द केली गेली. आता तिला शरिया कायद्यानुसार शिक्षा दिली जावी अशी मागणी येमेनमध्ये केली जाते. त्यामुळे आता निमिषाला शरियानुसार शिक्षा दिली जाणार असल्याचं बोललं जात आहे. पण नेमका हा शरिया कायदा काय आहे, त्यात दंड कसा दिला जातो, निमिषाला कोणती शिक्षा दिली जाणार आहे, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. तर मंडळी, भारताच्या निमिषाला आता शरिया कायद्यानुसार शिक्षा दिली जाणार आहे, पण ही शिक्षा का दिली जाते आधी हे थोडक्यात समजून घेऊ. तर निमिषा ही मूळची केरळ राज्यातील पालक्काडच्या कोलेंगोडची nurse आहे. दोन हजार आठ पासून ती येमेनच्या राजधानी सनामधील सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होती. चार पाच वर्षे येमेनमध्ये राहिल्यानंतर तिच्या तिकडे चांगल्याच ओळखी झाल्या होत्या. याच काळात तिची ओळख तलाल अब्द महदी या yemen व्यक्तीसोबत होते. हा देखील मेडिकल फील्डचाच व्यक्ती होता. पुढे हे दोघं चांगले मित्र झाले आणि त्या दोघांनी मिळून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. पुढे त्यांचा हा व्यवसाय चांगला चालू लागला, पण दोन वर्ष सोबत राहिल्यानंतर त्यांच्यात वाद निर्माण झाला. पुढे या वादाचं रूपांतर द्वेषात झालं आणि एक दिवस निमिषाने तलाल महदीला बेशुद्ध करण्यासाठी सिडेक्टिव्ह औषधाचा डोस दिला. आता दोघंही मेडिकल फील्डशी संबंधित होते, त्यामुळे त्यांना औषधांची पुरेपूर माहिती होती. पण निमिषाने सांगितलं की तिच्याकडून चुकून औषधीचा डोस जास्त झाला आणि त्यात तलाल महदीचा मृत्यू झाला. त्यानंतर काही दिवसांनी पोलिसांना तलाल महदीचा मृतदेह एका पाण्याच्या टाकीत सापडला होता. त्यावेळी त्याच्या मृतदेहाची अवस्था खूप खराब झाली होती. पाण्यात राहिल्यामुळे त्याचं शरीर सडायला लागलं होतं. तलालची अशी स्थिती पाहून त्याच्या कुटुंबानं निमिषाला कठोर शिक्षा केली जावी अशी मागणी केली. दोन हजार सतरा मध्ये घडलेल्या या घटनेमुळे निमिषाचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. पुढे न्यायालयाने तिला दोषी ठरवलं आणि दोन हजार अठरा मध्ये तिला येमेनमध्ये जेल झाली. तिच्या आईने तिला वाचवण्याचे खूप प्रयत्न केले. गेल्या एका वर्षापासून तिची आई येमेनमध्ये राहून तिची केस लढत आहे. येमेनच्या न्यायालयाने दोन हजार वीस मध्येच निमिषाला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली होती, पण तिच्या आईनं सर्वोच्च न्यायालयात तिची शिक्षा माफ करण्याची विनंती केली होती. न्यायालयाने त्यांची विनंती रद्द करून निमिषाच्या मृत्यूदंडाला मंजुरी दिली. त्यानुसार निमिषाला सोळा जुलै दोन हजार पंचवीसला फाशी दिली जाणार होती, पण भारत सरकारनं तिची फाशी थांबवण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळे निमिषाची सोळा जुलैची फाशी रद्द करण्यात आली होती. मात्र तलालच्या कुटुंबाने यावर आक्षेप घेतला. त्यांनी निमिषाला शरिया कायद्यानुसार शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. त्यामुळे आता निमिषाला शरियातील किसास प्रक्रियेनुसार शिक्षा दिली जाणार आहे. आता किसास प्रक्रिया काय आहे, तर इस्लामिक कायद्यानुसार किसास हा एक शिक्षेचा प्रकार आहे.
व्यक्तीच्या शरीराला इजा पोहोचवणाऱ्या अपराध्याला ती लागू होते, मग तो अपराधी पुरुष असो किंवा महिला. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर या प्रकारात डोळ्याच्या बदल्यात डोळा काढून घेतला जातो, तर मृत्यूच्या बदल्यात मृत्यू. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जितका त्रास दिला गेला आहे तितकाच त्रास त्याच्या गुन्हेगाराला दिला जातो, त्यापेक्षा जास्तही नाही आणि त्यापेक्षा कमीही नाही. वकिली पेशा करणारे मुफ्ती ओसाम सांगतात की किसास हा इस्लामी न्याय सिद्धांत आहे. जाणून बुजून हत्या केली गेली असेल तर त्याची शिक्षा ही त्याच्यासारखीच आणि न्यायपूर्ण असली पाहिजे. कुराणच्या आयात एकशे अठ्ठ्याहत्तर मध्येही किसासचा उल्लेख आढळतो आणि आपल्याला माहितीच आहे की इस्लाम धर्मातील लोक कुराणला आणि शरियाला सर्वोच्च मानतात. त्यांच्यात अशी मान्यता आहे की कुराणमधील प्रत्येक गोष्ट ही अल्लानेच सांगितली आहे, त्यामुळे ती टाळणं म्हणजे अल्लाच्या आदेशाचं उल्लंघन आहे. भारत सरकारनं निमिषाला सोडण्याची जी मागणी केली आहे ती मान्य करणं म्हणजे अल्लाचा आदेश टाळणं असं होईल. त्यामुळे निमिषाला किसासनुसार शिक्षा दिली जाणार आहे. पण ही शिक्षा अगदी तलालची जशी हत्या केली होती तशी केली जाणार नसून फक्त तलालच्या मृत्यूच्या बदल्यात निमिषाचा मृत्यू अशी असणार आहे. त्यासाठी तिला पुन्हा एकदा फाशीची शिक्षा सुनावली जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. भारत सरकार आणि केरळचे मुख्यमंत्री हे अजूनही निमिषाच्या सुटकेसाठी प्रयत्न करत आहेत, कारण या किसासमध्ये एक सुटकेचा मार्गही दिला गेलाय. काय आहे हा मार्ग? तर जर एखाद्या व्यक्तीकडून हत्या झाली असेल आणि तो त्याचा पश्चाताप करत असेल तर पीडित कुटुंब त्याला माफ करू शकतं, पण त्यासाठी आरोपीला पीडित कुटुंबाला ब्लड मनी म्हणजेच मृत्यूचा मोबदला द्यावा लागतो. तोही पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला मान्य असेल तेव्हाच देता येतो. त्यासाठीच आता भारत सरकार प्रयत्न करत आहे. निमिषाच्या कुटुंबानेही तिच्या सुटकेसाठी तलालच्या कुटुंबाला दहा लाख डॉलर म्हणजेच आठ कोटी सत्तर लाख रुपये देऊ केले होते, पण तलालच्या भावाने ही रक्कम घेण्यास नकार दिला होता. त्यामुळे आता भारत सरकारच्या प्रयत्नांना किती यश येतंय हे येणाऱ्या काळातच कळेल. बाकी तुम्हाला या शरिया कायद्याबद्दल काय वाटतं? किसासमध्ये ज्या प्रकारे मृत्यूदंड दिला जातो तो खरंच खूप कठोर आहे का? हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.